ओल्या नारळापासून बनवलेले हे पदार्थ जरी 3 असले तरी हे आपण एकाच मिश्रणापासून बनवणार आहोत. पोळ्याला फोडलेल्या नारळाचा आपण असा उपयोग करणार आहे जेणेकरून येणाऱ्या गणेश उत्सवाचं आपलं अर्ध टेन्शन कमी होईल. म्हणजे आपण या नारळापासून प्रसाद बनवणार आहोत. हा प्रसाद तुम्ही गणपतीत येणाऱ्या पाहुण्यांसाठी बनवून ठेवू शकता. हे लाडू, मोदक आणि वडी फ्रीजच्या बाहेर महिनाभर टिकते आणि फ्रीजमध्ये 2 ते 3 महिने टिकते, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे कितीही नारळ असले तरी तुम्ही त्याचा असा उपयोग करू शकता.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण ओल्या नारळापासून एकाच मिश्रणापासून मोदक, वडी आणि लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. खूप म्हणजे खूप छान होतात आणि तोंडात ठेवताच विरघळतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर रेसिपी अजिबात फसत नाही. खूप म्हणजे खूप छान होतात. अगदी परफेक्ट रेसिपी शेअर केलेली आहे मी तुमच्याशी. आता लवकरच बैलपोळा येतोय, तसेच गौरी गणपती देखील येतात. तर बैलपोळ्याला बहुतेक ठिकाणी प्रत्येक देवदेवतांना नारळ फोडतात आणि मग भरपूर नारळ साचतात. शेवटी प्रश्न पडतो या नारळांचं करायचं काय? तर या नारळाचा आज आपण योग्य वापर करणार आहोत. म्हणजे या नारळापासून आपण गणपतीत येणाऱ्या पाहुण्यांसाठी प्रसाद बनवणार आहोत. आपण एकाच मिश्रणापासून मोदक बनवणार आहोत, लाडू बनवणार आहोत, तसेच वडी देखील बनवणार आहोत. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तर लगेच आपण ओल्या नारळाची वडी, लाडू आणि मोदक कसे बनवायचे हे आपण पाहूया.
तर सर्वात अगोदर आपल्याला नारळ फोडून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याचं हे वरचं जे कवच असतं ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर नारळाची जी वरची काळपट साल असते ती देखील काढून घ्यायची आहे. व्हिडिओ पुढे आपला खूप मोठा होणार आहे, तुम्ही जास्त बोर होऊ नयेत त्यामुळे ही प्रोसेस मी जरा शॉर्टकटमध्ये सांगते. तर अशा प्रकारे नारळाची वरची जी काळपट साल असते ती मी काढून घेतलेली आहे. 3 नारळ फोडून घेतलेले आहेत मी मोठे मोठे. आता नारळाची वरची साल काढून झाली की हे नारळ आपल्याला एकदम स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे किंवा मग हे नारळ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एखाद्या कोरड्या कपड्याने व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला याचे असे छोटे छोटे पातळ काप करायचे आहे. हे आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे, बारीक करून घ्यायचे आहे. याचा किस बनवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल एकदम बारीक किस बनवून घेतलेला आहे मी. आता लगेच आपण मिठाई बनवायला घेऊयात. त्यासाठी मी आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. या कढईत आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. आणि आता आपण जो नारळाचा किस बनवून घेतलेला आहे तो आपल्याला कुठल्याही एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचा आहे. या कपाने मी हा किस मोजून घेते. 4 कप किस भरलेला आहे आपला. नारळाचा किस आपल्याला वरवर घ्यायचा नाहीये, थोडासा दाबून घ्यायचा आहे. असा किस मोजून घेतल्यामुळे सर्व साहित्याचा आपल्याला अंदाज येतो आणि मिठाई आपली बिघडत नाही, छान परफेक्ट होते. त्यामुळे इथे नारळ किती घेतले हे महत्त्वाचं नाही आहे, त्याचा किस किती झाला आहे हे महत्त्वाचं आहे. आता हा किस आपल्याला तुपात 2-3 मिनिट छान परतवून घ्यायचा आहे. म्हणजे नारळाच्या अंगी जे थोडंसं पाणी असतं ते सर्व आटतं आणि किस असा थोडासा कोरडा होतो. तसेच नारळाचा किस तुपात भाजल्यामुळे मिठाईला एक छान टेस्ट येते, त्यामुळे ही प्रोसेस देखील खूप महत्त्वाची आहे आपली. आता हा किस असा थोडासा कोरडा झालेला आहे, तर लगेच आपल्याला यात दूध घालायचं आहे. आता आपण ज्या कपाने नारळाचा किस मोजून घेतला आहे त्याच कपाने आपल्याला 2.5 कप दूध घालायचं आहे. 2 कप दूध घातलेलं आहे मी, पुन्हा थोडंसं दूध घालणार आहे. हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यानंतर पुन्हा अर्धा कप दूध घालते. टोटल 2.5 कप दूध घातलेलं आहे मी. याच कपाने आपण सर्व मेजरमेंट घेणार आहोत, त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितले की आपल्याला कुठल्याही एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचं आहे आणि त्यानेच सर्व मेजरमेंट घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे कोरडं होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवायचं आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला ही मिठाई बनवायची नाही आहे. जेवढं आपलं हे नारळ व्यवस्थित दुधात शिजेल तेवढी मिठाई आपली छान खुसखुशीत होते. त्यामुळे आपल्याला घाई अजिबात करायची नाही आहे, थोडासा वेळ लागला तरी चालेल. लो टू मीडियम फ्लेमवरतीच ही मिठाई बनवायची आहे. 6 ते 7 मिनिट शिजवून घेतल्याच्या नंतर यातलं दूध सर्व आटलेलं आहे, मिश्रण कोरडं झालेलं आहे. तर आता आपल्याला त्याच कपाने यात साखर घालायची आहे 2 कप आणि हे मिश्रण आता साखरेत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता अगोदर कोरडं झालं होतं, पण परत आपण यात साखर घातल्यामुळे साखरेला पाणी सुटतं आणि हे मिश्रण थोडंसं पातळ होतं. साखर एकदा व्यवस्थित मिक्स करून झाली की या मिश्रणाला असं थोडंसं पाणी सुटतं. आता हे मिश्रण परत कोरडं होईपर्यंत आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. टाईम थोडा कमी जास्त लागू शकतो कारण गॅसच्या फ्लेमवरती डिपेंड आहे, त्यामुळे टायमाकडे लक्ष न देता या मिश्रणाकडे तुम्ही लक्ष द्यावं असं मी सजेस्ट करेल. वेळोवेळी याची कन्सिस्टन्सी चेक करावी. तसेच आपल्याला याला अधूनमधून हलवत राहायचं आहे, नाहीतर मिश्रण खाली लागू शकतं. मगाशीपेक्षा हे थोडंसं कोरडं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता आपल्याला यात मिल्क पावडर घालायचे आहे. त्याच कपाने 1 कप मिल्क पावडर घातलेले आहे मी. तसेच 1/4 चमचा इलायची पावडर घालायची आहे. इलायचीमुळे याला छान फ्लेवर येतो. आणि आता मिल्क पावडर या मिश्रणामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिल्क पावडरमुळे आपल्या या मिठाईला म्हणजे लाडू, मोदक आणि वडीला टेस्टही छान येते आणि बाइंडिंगही छान येते. त्यामुळे मिल्क पावडर आपल्याला यात ॲड करायचीच आहे. मिल्क पावडर या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून झाली की हे मिश्रण आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती कोरडं होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. याची परफेक्ट कन्सिस्टन्सी कशी असावी हे पुढे मी तुम्हाला सांगेलच. ही मिठाई बनवता बनवता तुम्ही किचनमध्ये तुमचे दुसरे कामं देखील करू शकता, फक्त वेळोवेळी याला हलवत राहायचं आहे आणि शेवटी शेवटी मात्र आपल्याला याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. मिल्क पावडर ॲड केल्याच्या नंतर 8 ते 10 मिनिटांनी मिश्रण असं कोरडं होतं. मिश्रण असं खाली लागायला देखील थोडीशी सुरुवात झालेली आहे.
आता हे मिश्रण आपलं परफेक्ट झालेच आहे. हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला आता सांगते. गॅसची फ्लेम या स्टेजला आपल्याला एकदम कमी करायची आहे आणि मिश्रण आता एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या वाटीत थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे. तसेच आपल्या कढईतल्या मिश्रणाकडे हे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, नाहीतर हे मिश्रण असं खाली लागू शकतं आणि मग आपल्या मिठाईचा सर्व कलर चेंज होऊ शकतो. आता आपण साईडला काढलेलं मिश्रण थंड झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकाल याचा अगदी सहज गोळा वळतोय, लाडू वळतोय, तसेच मिश्रण छान एकजीव होतोय. म्हणजे आपलं मिश्रण आता एकदम परफेक्ट आहे. लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कढई खाली उतरवून घ्यायचे आहे. आता सर्वात अगोदर आपण वडी बनवून घेऊयात. त्यासाठी आपल्याला एखाद्या ताटाला किंवा कुठल्याही एखाद्या भांड्याला तूप लावून घ्यायचं आहे. त्यात मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि त्याला एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने मिश्रण असं पसरवून झालं की आपल्याला एखाद्या प्लेन बुडाच्या वाटेने हे मिश्रण असं प्लेन करून घ्यायचं आहे. यामुळे मग आपल्या मिठाईला किंवा नारळाच्या वडीला छान शाईन येते. तुम्ही पाहू शकाल मगाशीपेक्षा हे मिश्रण असं व्यवस्थित छान प्लेन दिसते, एकसारखं दिसते. आपलं हे मिश्रण प्लेन करून झालं की यावरती मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घालते. तुम्हाला जर डेसिकेटेड कोकोनट आवडत नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर मग नाही घातलं तरी चालेल, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. याला देखील थोडंसं आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट खाली पडणार नाही, वडीला छान चिटकून राहील. अशा प्रकारे प्लेन करून झाले की ह्यात आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे 20 ते 30 मिनिट. तोवर आपण लाडू आणि मोदक बनवून घेऊयात. तर मोदकाचा मी मोठा साचा घेतलेला आहे. याला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण याला चिटकणार नाही. आणि त्यानंतर लगेच आपल्याला साच्यात मिश्रण भरून घ्यायचं आहे. साचा खोलून दोन्ही साईडने थोडंसं अगोदर मिश्रण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, त्यामुळे मोदकाला टोक छान येतं. आपण जर साचा पॅक करून मिश्रण भरलं तर टोक व्यवस्थित येत नाही. मिश्रण व्यवस्थित भरून झालं की लगेच आपल्याला साचा खोलायचा आहे. किती सुरेख मोदक तयार होतोय तुम्ही पाहू शकाल. आता हा मोदक थोडासा ओला आहे, त्यामुळे याच्या कळ्या थोड्याशा खुलून दिसत नाही, पण जसा हा थोडासा कोरडा होतो तशा ह्या कळ्या खूप म्हणजे खूप छान दिसतात. थोड्या वेळाने तुम्ही पाहू शकाल, मी तुम्हाला दाखवेलच. दुसराही मोदक आपल्याला तसाच बनवून घ्यायचा आहे. साचा खोलून थोडंसं मिश्रण भरून घ्यायचं आहे, दोन्ही साईडने टोकापर्यंत व्यवस्थित मिश्रण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर साचा पॅक करायचा आहे आणि परत यात व्यवस्थित दाबून मिश्रण भरायचं आहे, त्यामुळे मोदकाला कळ्या छान येतात. आपला दुसराही मोदक तयार आहे. किती सुरेख दिसतोय तुम्ही पाहू शकाल. कळ्याही छान खुलून दिसतंय, अगदी स्पष्ट दिसतंय, तुम्ही पाहू शकाल. आता मी तुम्हाला या मिश्रणापासून लाडू देखील बनवून दाखवते. थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आपल्याला, त्याला एकजीव करायचं आहे आणि त्याला गोल आकार द्यायचा आहे. लाडू आपला लगेच रेडी आहे, तुम्ही पाहू शकाल, अगदी सहज वळतोय. त्यानंतर याला डेसिकेटेड कोकोनटमध्ये थोडंसं घोळून घ्यायचं आहे.
यामुळे लाडू खूप छान सुरेख दिसतात. लाडू आपला रेडी आहे. हा देखील मी आता एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि राहिलेल्या मिश्रणाचे सर्व लाडू आणि मोदक बनवून घेते. तर आपले मोदक रेडी आहेत, किती सुरेख दिसत आहे तुम्ही पाहू शकाल. तसेच लाडूही रेडी आहेत. आता आपलं वडीचं मिश्रण देखील व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता आपण त्याला कट लावून ठेवूयात. तर इथे मी चौकोनी वडी पाडते, त्यामुळे इथे मी याला आडवे आणि उभे कट लावून घेतले. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वडी कट करू शकता. आता हे वडीचं मिश्रण परत आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे 1 ते 1.5 तास. 1.5 तासानंतर वडी आपली व्यवस्थित सेट झालेली आहे. याला परत हलकेसे असे कट लावून घ्यायचे आहे, म्हणजे वडी काढायला सोपं जातं. लगेच आता आपण वड्या काढून घेऊयात. हे मिश्रण आपण गरमच ताटात ॲड केलेलं आहे, त्यामुळे याला सेट होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. किती सुरेख वड्या तयार झाल्या आहे तुम्ही पाहू शकाल. अगदी सहज तुटताय, तोंडात ठेवताच विरघळणाऱ्या वड्या तयार झालेल्या आहे. या वड्या जसजशा मुरतात तसं तसं याला कलरही छान येतो आणि चवही छान येते. सर्व वड्या मी आता दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपले एकाच मिश्रणापासून मोदक, वडी आणि लाडू रेडी आहेत. किती सुरेख दिसताय तुम्ही पाहू शकाल. आणि हे दिसायला जेवढे सुरेख झालेले आहे तेवढेच टेस्टला भन्नाट झालेले आहेत. मी हे शूटिंग डायरेक्ट दुसऱ्या दिवशी केलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी याला किती सुंदर कलर आलेला आहे तुम्ही पाहू शकाल. अगदी सहज तुटतंय आणि तोंडात ठेवताच विरघळतात, म्हणजे खाणारा एक जर खाल्ला तर मागतच राहील असे आपले लाडू, मोदक आणि वडे तयार झालेले आहे. खूप म्हणजे खूप छान सॉफ्ट. तर तुमच्याकडेही असे पोळ्याला नारळ फोडत असतील तर नारळ वाया जाण्यापेक्षा तुम्हीही असे लाडू, मोदक आणि वडी नक्की बनवून पहा. आणि जरी फोडत नसतील तरी नारळ आणून तुम्ही गणपतीत प्रसादासाठी हे लाडू, मोदक आणि वडी बनवू शकता. खूप म्हणजे खूप छान होतात. तसेच तुम्ही ओल्या नारळापासून डेसिकेटेड कोकोनट देखील बनवू शकता. डेसिकेटेड कोकोनटची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, तर नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.
Bye bye, take care.